अंगणातील रांगोळी आहे ही.
आपणा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजची अगदी सुरेख अशी रांगोळी आलेली आहे. दर्शनी रांगोळी आहे, अप्रतिम रांगोळी आहे आलेली आजची.
सगळ्यांसाठी आता हार करून ठेवलेले आहेत. आता अक्षय तृतीयाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आमचं लग्न झालं होतं अक्षय तृतीयेच्या मुहूर्तानं. 3.5 मुहूर्तातील हा दुसरा मुहूर्त आहे. ओम पंचमुखी हनुमान नमः.
तिकडं घाल का?
तेवढंच मोजकच करा. पैसे पडून खालती. केला.
केलं.
ओके.
बंद कर की.
अगं आपल्या घरात आहे ना, तर ते सुंदर करायला लॅमिनेशन करायचं ते.
मोजकं मोजकंच करायचं तेवढं.
लॅमिनेशन करायचं जरा.
एकेकांचे कसले फोटो राहतात नाही किती वर्ष.
हळद कुंकू दे जरा.
आंब्याचे शौकीन.
नातवंड आले तर आंबा खावा. जसं आंब्याचा गोडवा आहे तसं आमच्या आयुष्यात वाढवा.
चांदी खरेदी केलेली आहे आज.
अक्षय तृतीया विशेष आज आमची खरेदी वैभवीसाठी आमच्या पैंजण.
माझं ते
छोटासा आपलं एवढ्याशा ह्याच्यात करू शकतोय. 43 ग्रॅमचा आहे, 43 43.5 ग्रॅम. संध्याकाळी घालणार आहे वैभवी.
म्हणजे.
वैभव आमचे सोन्या नाण्यानं मडून दे. पोरग पण आमचं सोनं चांदी हिरे मोती जवरातनं मरून दे, मडून दे, सॉरी. जय लक्ष्मीमाता, जय लक्ष्मीमाता. ह्यावेळेस वेगवेगळी पूजा केल्यामुळे तुम्हाला लक्षात येत असेल काय काय केले पूजेत ते. आता सांगतो थोडक्यात माहिती.
आता थोडक्यात सांगते. इकडं विष्णू लक्ष्मीचं पूजन केलेलं आहे. मी 2 कलश घेतलेले आहेत, त्याच्यात पाणी, सुपारी, दक्षिणा वगैरे, फूल, अक्षदा सगळं वाहिलेलं आहे. अशोकाची पानं ठेवलेली, तांब्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती तामण ठेवलेलं आहे. तामणामध्ये तांदूळ घेतलेले आहेत दोन्ही तामणामध्ये, आणि एका विष्णू ज्या तामणात ठेवलेला आहे इकडचा डावीकडं उजवीकडचा, लक्ष्मीच्या उजवीकडचा विष्णू आहे, गुलाल दिसतोय बघा त्याला. त्याच्यात तांदळावरती तुळस, विष्णूला तुळस प्रिय आहे, सोनं नाणं त्याला प्रिय नाही आहे, त्यामुळे तुळस आणि तुळशीचाच हार घातलेला आहे त्याला. माला पण त्याला तुळशीचीच घातलेली आहे. इकडं लक्ष्मी पूजन केलेलं आहे, त्याच्यात तामणात पण तांदूळ, त्याच्यावरती 100च्या नोटा, म्हणजे तिला ऐश्वर्य म्हणजे धनसंपत्ती तिला जास्त प्रिय आहे, त्यामुळे तिच्या खाली असं सगळीकडं पैसे ठेवून त्यावर लक्ष्मीपूजन केलेलं आहे. तिला आबोलीचा व मोगऱ्याचा गजरा, मोगऱ्याचा व आबोलीच्या याचा हार करून घातलेला आहे गुलाबांचा, आणि 2 फुलांचे गुच्छ दोघांच्या साईडला ठेवलेले आहेत. आजच्या दिवशी वैकुंठातून लक्ष्मीनारायण प्रदक्षिणा बाहेर पडतात आणि पृथ्वीतलावर प्रदक्षिणा घालत असतात. त्यांना खुश करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. मी दरवर्षीच करतोय. आंब्यांची आरास आजची असती माझी अक्षय तृतीयेनिमित्त. आणि इकडं पितृपूजन देखील केलेलं आहे. हे 2 करे पूजलेले आहेत. मी लग्न करून जेव्हा या घरात आलेले, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरच माझं लग्न झालेलं आहे. तर आम्ही जेव्हा लग्न करून ह्या घरात आलेले तेव्हा पहिल्यांदाच मी इथं अक्षय तृतीया दिवशी आल्यामुळं पहिल्यांदाच असे करे पूजलेले पाहिलेत. कऱ्यांवरती काय काय ठेवलं जाते ते मी नंतर तुम्हाला सांगते. ते 2 कलश असतात, ते मातीचे कोण पुजतात, आमच्या सासूबाई स्टीलचे तांबे पूजत होत्या. आता तसेच मी ते स्टीलचे तांबे, एक नर असतो आणि एक नारी असती, एक सवाष्णी आणि एक पुरुषाचं असं तांब्या असतोय तो, त्याला नाम वगैरे ओढला जातोय. हे आता माझ्या आजी सासरे, सासरे, सासूबाई आणि इथं माझी आई आहे, आणि त्यांच्या नावचे हे 2 कलश पूजलेले आहेत. त्यांना प्रत्येकाला एक एक आंबा ठेवलेला आहे. सगळ्यांनाच आंबा जास्त प्रिय होता, मग प्रत्येकाला एक एक आंबा ठेवलेला आहे.
ओम भगवते वासुदेवाय नमः. ओम लक्ष्मी माता की जय. आई भवानीच्या नावानं चांग भलं.
पुष्प थांब.
सगळं मानून घ्या, सगळं व्यवस्थित मानून घ्या. इकडे अग्नीला
लायटर कुठे गेलं?
चालू कर इकडे हे कर. ओम अग्निदेवताय प्रसन्न.
अरे पण
हे अग्नी प्रज्वलित करून मग अग्नीला नैवेद्य समर्पण करायचं असते.
ची सुरुवात आमच्या म्हसोबापासून करूया. आज अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा आमचा म्हसोबा. ही अक्षय तृतीया निमित्त रांगोळी किती सुंदर आलेली आहे. कलर कॉम्बिनेशन झटकीपट केलेलं आहे सगळं एकदम. हा पंचमुखी हनुमान आमचा. आज सगळ्यांना हार केलेले आहेत. आधी पहिला देवाची पूजा दाखवतो. आई महालक्ष्मीचे पूजन, गणपती, शिवपार्वती, गणोबा यांना हार घालून मस्त पूजन झालेलं आहे. हे नारायण लक्ष्मीचे पूजन केलेले आहे. आजची खरेदी अक्षय तृतीयाची चांदीचं पैंजण वैभवीसाठी केलेलं आहे. आंब्याने आजची आरास केलेली आहे देवाची. दोघांना दोन विडे आणि लक्ष्मी नारायण जोडा म्हणून अनारसे केलेले आहे त्यांच्यासाठी, कारण की त्यांना गूळ आणि तांदळाचे पदार्थ जास्त आवडतात म्हणून अनारसे. आजचा नैवेद्य बघा. आता हे खाली वरती घरावरती एक आहे आणि हा खाली खंड्याला, म्हणजे कुत्र म्हणतोय त्याला आपण खंड्या म्हणायचं असते आज नैवेद्य देताना. हे खंड्याला एक नैवेद्य, हे घरावरती एक नैवेद्य. आणि आजच्या नैवेद्यामध्ये काय काय आहे बघा. वरण भात, तूप, बटाट्याची भाजी, दूध, तूप, डाळ, शेंगाची कटाची आमटी, शेवयाची खीर लक्ष्मीला आवडते, आमरस अक्षय तृतीयेनिमित्त आमरस भोजन करावंच. आणि हे गोड लोणचं आहे द्रोणमध्ये, भजी, कांदे भजी, डाळीची चटणी, कोशिंबीर म्हणतात त्याला आजच्या दिवशी. हे पापड, सालपापडे आहेत, पुरणपोळ्या, अनारसे, पुऱ्या असा हा नैवेद्य आजचा आहे. आता सेम तसंच सगळं इकडं पितृंची पूजा केलेली आहे. पितृंसाठी पण नैवेद्य सेम भरलेला आहे, वरण भात वगैरे. हे कलश भरून ठेवलेलं आहे, साखर घालून कलश भरून ठेवलेला आहे. आणि हे पितृ पितृ तुम्हाला सांगितलेलेच आहेत. आजच सासरे, माझे सासरे, माझ्या सासूबाई, माझी आई. आईचा चेहरा थांबा जरासं व्यवस्थित दिसून झालाय. आई, माझी आई, सासूबाई. आणि हे करे करे आमच्या इथं असे करे पूजले जातात प्रत्येकाच्या घरात. ह्याला
ह्याला आकिती पण म्हणतात आणि अक्षय तृतीया आकिती, खेडेगावात आकिती म्हणतात त्याला. प्रत्येकाच्या घरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्यात करेपूजन कसं केलं जाते, जो नैवेद्य केला आहे तो सगळा एका पोळीवर असा भरला जातोय आणि पळसाच्या पानाखाली ठेवलं जातंय. 3 पळसाची पानं ठेवून त्याच्यावर ठेवला जातोय हा नैवेद्य. पण पळसाची पानं काय मला मिळाली नाहीत, त्यामुळे पिंपळाची पानं चालतात त्याला. आणि हे पिंपळाच्या पानावरती हा नैवेद्य ठेवलेला आहे. ह्या कऱ्यांमध्ये एक तांब्या पुरुषासाठी असतो आणि एक तांब्या सुवासनीसाठी असतोय. म्हणून एका तांब्याला नाम ओढायचा आणि एका तांब्याला हळदी कुंकू लावायचं. असे ह्यांना स्त्री पुरुषचं असं हे केलं जाते. त्याला कलशाला हार पण केलेला आहे बघा मी. अशा पद्धतीने आमच्या घरी म्हणजे इकडं सासरी करे पूजले जातात. 22 वर्षापूर्वी याच दिवशी माझं लग्न झालेलं आणि माझ्या नवऱ्यानं त्या वर्षी पूजन केलेलं. त्यांना 17व्या मला आठवण करून द्यायला लागत्या, करे असे पूजायचे असे पूजायचे. म्हणजे लग्न झाल्यानंतरच मला कळलं की करे पूजणं म्हणजे काय असते. आमच्या कोकणात काय आमच्या आईच्या तिकडं असलं काही पद्धत नव्हती. आणि ही पत्रावळी पिंपळाच्या झाडाची केलेली आहे आम्ही, पानांची सॉरी. त्याच्यावर आता आम्ही जेवणार आहे. म्हणजे पिंपळाच्या पानावरती जेवायचं असते आजच्या दिवशी. म्हणजे पत्रावळ्या असतात पूर्वी, पत्रावळीवर आज खायचं असते, कारण की आपली वाचा शुद्ध होत्या. त्या वाचा शुद्धी करण्यासाठी पिंपळाच्या पानावरती जेवावं. आता आम्ही जेवणार आहे, वरण भात तरी त्याच्यावर खाणार आहे चौघं पण. करून ठेवलेले त्यांनी आमच्या पत्रावळ्या त्या. अशा तऱ्हेनं आज आमची अक्षय तृतीयाची पूजा संपन्न झालेली आहे. दुपारचे बरोबर 12 वाजलेले आहेत आणि एकंदरीत सगळी पूजा खूप सुंदर झालेली आहे. स्वयंपाक सगळा वेळेत आवरलेला आहे. आता डबे भरून द्यायचे बाकी राहिलेले आहेत. Okay, bye bye. आपणा सर्वांना पुन्हा एकदा अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, शुभ दुपार. जेवण काय केलं हे सगळे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. लक्ष्मीनारायणचं पूजन केलेलं ते देखील तुम्हाला सांगितलेलंच आहे. पितृंचं पूजन केलेलं ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. आज तिथीनुसार आमच्या आज लग्नाचा वाढदिवस असतोय. हो, इकडे या. आज वाढदिवस असतोय आणि अशा तऱ्हेने माझा सगळा स्वयंपाक खूप सुंदर झालेला आहे. मेन म्हणजे सगळं वेळेत आवरलेलं आहे. आणि आजच्या दिवशी या घरात मी आलेलो होतो. 22 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तिथीनं आज येतोय आणि तारखेनं 4 तारखेला येतोय आणि रविवारी येणार आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस असा. आणि आज संध्याकाळी खूप छान थीम करणार आहे आम्ही. डान्स वगैरे काय काय बरंच ठरवलं, बघा त्यातलं काय काय होतंय. व्हिडिओ बघायला विसरू नका. Okay, bye.
एकंदरीत आजची संपूर्ण पूजा ही अप्रतिम झालेली आहे. विशेषतः लक्ष्मीनारायण पूजन खूपच सुंदर झालेलं आहे. पितृपूजनही खूप रीतसर झालेलं आहे. एकंदरीत आजचा स्वयंपाक देखील खूप छान झालेला आहे.